नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वाढदिवसाला गेले... राजोपाध्येनगरात बंगला फोडून चोरट्यांनी 34 तोळे सोन्याच्या दागिने केले लंपास. कॉलनीतील मित्राच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त फुलेवाडी रिंग रोड येथील हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेल्यानंतर राजोपाध्येनगरातील अरविंद विश्वनाथ शेटे वय 65 यांचा कुलूपबंद बंगल्याच्या खिडकीचे गज कापून चोरट्यांनी 34 तोळे सोने, 1 किलो 4 ग्रॅम चांदीचे दागिने, कॉईन आणि 6,000 रुपयांवर डल्ला मारला. ऐन दिवाळीत बुधवारी रात्री 8 ते 10 या वेळेत ही घटना घडली. शेट्टी यांच्या फिर्यादीवरून याची नोंद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाली. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी 3 पथके सक्रिय केली आहेत. 32,82,000चा मुद्देमाल चोरीस गेल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पोलिसांनी सांगितलं की अरविंद शेट्टे हे निवृत्त बँक अधिकारी आहेत. राजोपाध्ये नगरातील साईसृष्टी अपार्टमेंट जवळील विश्वपार्वती बंगल्यात राहतात. बुधवारी ते कुटुंबियांसह बंगल्याला कुलूप लावून कॉलनीतील मित्र अशोक केसरकर यांच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त फुलेवाडी रिंग रोड येथील हॉटेलमध्ये जेवणाच्या पार्टीसाठी गेले होते. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बंगल्यातील उत्तरेकडील बेडरूमच्या पाठीमागील खिडकीचे लोखंडी ग्रिल कशाने तरी उचकटलं. घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या भिंतीमधील लाकडी कपाट उचकटून त्यातील लहान बाळाचे सोन्या व चांदीचे दागिने चोरले. त्यानंतर चोरट्यांनी शेट्टे यांच्या बेडरूममधील लाकडी कपाटात ठेवलेले त्यांचे आणि त्यांच्या पत्नीचे सोन्याचे 34 तोळ्याचे दागिने, 1 किलो 4 ग्राम चांदीचे दागिने लंपास केले. दरम्यान पार्टी संपून शेट्टे घरी आल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यांनी जुना राजवाडा पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी श्वान पथक, फिंगरप्रिंट्स घेणाऱ्या पथकास पाचारण करून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. जुना राजवाडा आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधिक तपास करत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासासंबंधी मार्गदर्शन केलं. मात्र अद्याप चोरट्यांचा शोध घेण्यास पोलिसांना यश आलेलं नाही.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.